नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. Lokmatfilmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खरं तर आत्ता ज्या सेटवर आहोत ते दोन सेट एकत्र असं म्हणायला हरकत नाही आहे, कारण ठरलं तर मग आणि Lagnanantr Hoilach Prem महासंगम होणार या मालिकेचा, कारण संगीत सोहळा आहे. तीनही बहिणी रेडी आहेत स्टेज गाजवायला. माझ्या मते स्वागत आहे Lokmatfilmyमध्ये तुम्हा तिघींचं. आणि काय म्हणजे एवढं सुंदर सजलंय, संगीत सोहळा सुरू आहे का?
येस येस आमच्या नंदिनी ताईचं आणि पार्थचं लग्न आता होणार आहे आणि त्याचा संगीत सोहळा आम्ही अ, आज सेलिब्रेट करत आहोत. अ, आणि त्याच्यात सगळ्यात स्पेशल गोष्ट अशी आहे की अ, ठरलं तर मग आणि Lagnanantr Hoilach Prem या स्टार प्रवाहावरच्या दोन गोड मालिका यांचा महासंगम होतोय. त्यामुळे सगळेच आर्टिस्ट आहेत, सगळे कलाकार, त्यांचे पण आमचे पण, त्यामुळे आम्ही सगळे मिळून खूप मजा करतोय.
पण मृणाल, डान्स करणार आहेस का? किती डान्स असणार? कपल डान्स असणार आहेत, बहिणीसोबत डान्स आहे, नेमकं काय?
अ, हो, हो, डान्स असणारच आहे माझा आणि पार्थचा. कारण अ, नव म्हणजे नवरा वुड बी दोघांनी नाचलंच पाहिजे असं मला अ, सांगण्यात आलं होतं. सो आम्ही प्रिपेअर झालो आणि आमचा डान्स झाला आहे शूट, पण अ, साधा असा तो परफॉर्मन्स नसणार आहे, कारण त्यातही बरेच ट्विस्ट अँड टर्न्स आहेत. अ, ज्यांना आमचं लग्न होतंय हे पाहवत नाही आहे <laughs> त्या काही लोकांनी त्यात अ, काय म्हणू अ, अशा काही गोष्टी करून ठेवल्या की आम्हाला अ, थोडंसं सांभाळूनच तो डान्स करावा लागलाय. सो ती काय गंमत आहे हे बघायला तुम्हाला नक्की आवडेल.
ओके, पण बहिणी बहिणींचा पण एक डान्स असणार आहे का? आणि असला तर कुठल्या सॉन्गवर किंवा असं काही सगळ्यांचं मिळून?
अं, अजून तरी अ, काही अपडेट आलेली नाही आम्हाला त्याबद्दल. पण आमचे तसे म्हणायला गेलं तर परफॉर्मन्स झालेले आहेत शूट करून. <chuckles>
पण माझ्या मते संगीत सोहळा आहे, अ, जेवढे इथे गर्ल्स गँग आहे तेवढी बॉईज गँग देखील आहे. सो त्यांचं काही तुम्ही सांगणार का, त्यांचं काही परफॉर्मन्स आहेत? आणि कपलचा तर आम्हाला कळलाय, तुमचं काय?
आम्ही ॲक्च्युली आम्ही अ, सगळं म्हणजे मिक्स अँड मॅच केलेलं आहे. अ, सगळेच नाचतायत पण सगळे एकत्र नाचतायत. म्हणजे एक ॲक्च्युली ॲक्च्युअल संगीतमध्ये म्हणजे टीम ब्राईड टीम ग्रूम असं असतं आणि एक कॉम्पिटिशन केल्यासारखं संगीत होतं, तसं संगीत नाही आहे. पण अ, जसं ताई म्हणाले तसं it's full of twist and turns, drama आहे, त्यामुळे तो बघायला अ, आपल्या प्रेक्षकांना नक्कीच आवडेल.
ओके, पण संगीत सोहळ्यात मेहंदीचा पण कार्यक्रम त्याच वेळेला पार पडलाय का? आणि मेहंदी मला बघायच्या, सगळ्यांच्या काढलेल्या मेहंदी आहेत की काय?
बरं बरं, आता खरं सांगू का, हे लग्न खोटं आहे, <laughs> संगीत खोटं आहे आणि मेहंदी ही खोटीच आहे. <laughs> अ, त्या ती ती आपल्याकडे हे मिळतात ना, स्टिकर्स असतात, तर ते स्टिकरची ती मेहंदी आहे. आम्ही आत्ता तेच म्हणत होतो, आता वाढदिवस होता एक, तर तो सेलिब्रेट झाला, तर आम्ही म्हटलं टाळ्यांचे आवाज कमी येत आहेत का, कारण हात ओपनच होत नाही. <laughs> चिकट.
वाटतात. पण अ, असं आहे, अ, हे सगळ्या फिमेल ॲक्ट्रेसेसचा स्ट्रगल. <laughs>
कारण काय होतं ना, आम्ही लिनि म्हणजे आपण बरेचदा लिनियर शूट करत नाही. अ, ह्याच्या आधीचे काही सीन्स राहिलेले असतात नंतरचे, किंवा बरेचदा असं होतं की इलेवन्थ आवरला ठरतं की एखादे सीन ॲड करायचं आहे, काही नाही. त्यामुळे अ, आणि that to एवढा ड्रामा वगैरे जेव्हा शूट करायचा असतो तेव्हा खूपदा अशा गोष्टी अ, अ, आयत्या वेळी प्लॅन केल्या जातात. त्याच्यामुळे ही अ, खोटी मेहंदी सो that ती आम्ही इझिली काढून पण अ, टाकू शकतो, रिमूव्ह करू शकतो. <laughs>
पण जसं तू म्हणालीस, हो, तो मुद्दा राहिला <laughs> की मेहंदीचा कार्यक्रम झालेला आहे आणि मग आता संगीत आहे.
मेहंदीत कुठे अजून नाव किंवा असा काही प्रकार?
नाही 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 मेहंदीत कुठेही कुठलंही नाव अजून तरी आम्ही ॲड केलेलं नाही आहे, किंवा असेल तर ते तुम्हाला मालिकेत कळेल. <laughs>
पण संगीत सोहळा झाल्यानंतर हळद आहे, मे अ, मेहंदी तर झाली आहे, पण बाकीचे सगळ्या सिरेमनीज त्या सागरसंगीत लग्न सोहळा जसा पारंपरिक आहे तसा होणार आहे का आत्ताच्या सिरेमनीजसारख्या बऱ्याच सिरेमनीज पण होणार?
अ, जसं की आपल्याकडे ज्या रीती असतात, रीतीभातीनुसारच हे लग्न होणार आहे. अ, संगीत आपण नव्याने ॲड करतो हल्ली, पण अ, हळद आहे, मेहंदी आहे, अ, चुडा भरणं वगैरे पण असेल, मला माहीत नाही. आणि अ, <clears throat> मग बाकी पुढे लग्न वगैरे.
जुई आणि बाकीचेही आर्टिस्ट आहेत, मोनिका आहे, प्रियांका आहे, ह्या सगळ्यांना आज एकत्र या निमित्ताने भेटता आलं, कारण महासंगम आहे मालिकेचा. सो त्यांना भेटून त्यांच्याशी काय गप्पा गोष्टी होत आहेत की नाही, कारण अदरवाईज तुम्ही कधीच भेटत नाही, डायरेक्ट अवॉर्ड सोहळ्याला भेटता.
ॲब्सोल्युटली. आम्ही अ, खूप गप्पा मारतोय सगळ्याच, कारण अ, जसं तू म्हणालीस तसं असं एकत्र भेटणंच होत नाही. त्यामुळे आज अ, तो योग जुळून आला आणि जवळपास आम्ही आता हा महासंगम आम्ही तीन चार दिवस शूट करणार आहोत. त्यामुळे अ, सगळेच इक्वली एक्सायटेड आहेत. आता अ, एकमेकांबरोबर शूट करायचं आहे आणि टीमही एकत्र होते ना, म्हणजे बाकी बॅक ऑफ the camera म्हणजे जो क्रू आहे तोही त्यांचाही आहे, आमचाही आहे. त्याच्यामुळे अ, खूप मजा येते ॲक्च्युली सगळ्यांनी मिळून एकत्र शूट करायला.
खरंखुरं लग्न आहे असं वाटतं, कारण तेवढी गर्दी दिसते आपल्याला. <laughs> अ,
जुई आणि तुझा देखील असा काही परफॉर्मन्स आहे किंवा जुई आणि तुझं इंटरॅक्शन नेमकं या सोहळ्यानिमित्त कसं आहे?
सी आता ते अ, अ, ते तुम्हाला मालिक हे महा एपिसोडमध्ये, महासंगममध्ये त्या बघायला आवडेल आणि मिळेलच अर्थात. अ, माझं आणि जुईचं असं दाखवलं आहे फक्त की आम्ही एकमेकींना खूप आधीपासून ओळखतो. जसं आम्ही प्रोमोसुद्धा केला आता स्टारवर, अ, तो तर अ, तशा पद्धतीचंच आमचं रिलेशनशिप आम्ही ह्या अ, याच्यातनं दाखवतो आहोत. आणि तिचं तिच्याही लग्नात तिच्यासाठी म्हणून काही अडचणी आहेत तर त्या मी तिला मदत करते का, त्यात काही पार्टिसिपेशन माझं होतं आहे की नाही, किंवा ते कसं होतं, हे तुम्हाला या सोहळ्यात बघायला मिळेल. हो.
तो ड्रामा आहे किंवा तो एक खूप छान ट्विस्ट आहे महासंगममध्ये, जो तुम्ही अ, आम्हाला विचारण्यापेक्षा तो तुम्ही महासंगम अ, बघताना तुम्हाला जास्त मजा येईल.
पण मला डान्स सोहळ्याचा आवर्जून विचारावं असं वाटतं, कारण काही वेळेला आपल्याला डान्सची सवय असते नसते. सो काही अशी धडपड झाली आहे का किंवा कुठल्या ह्याचे रिटेक खूप झालेत का?
हो. मी सांगते, <laughs> ऐका. <laughs> आमचं हे जे शेंडेफळ आहे ते इतकं तुडतुडं आणि इतकं धडपडं आहे आणि त्यात आम्ही आत्ता जो सीन केला आहे त्याच्यात अ, आमच्या आरुषीताई असं म्हणाल्याही आहेत, अरे मी केलं हे सगळं डेकोरेशन, माझ्या सुपरविजन खाली हे सगळं झालंय. अ, ताईला हे असंच आवडतं सगळं सॉफ्ट आणि सटल वगैरे, त्याच्यामुळे इतकी धावपळ करते ती की नाचता नाचताही ताई पडल्या आहेत आणि पाय आता काळा निळा झालाय, लंगडतायत. मग आम्ही ड्रेस खालून थोडासा फोल्ड करून घेतला, मग ती उरलेलं नाचली, असं सगळं झालंय. हां, म्हणजे एपिसोडमध्ये सुद्धा खूप ट्विस्ट अँड टर्न्स आहेत, शूटिंगमध्ये
शूटिंगमध्ये पण आहेत. <laughs>
पण लागलंय का पायाला?
हो, हो. गुडघ्याला लागलंय, अँकलला लागलंय, पाय सुजलाय <chuckles> आणि मी लंगडतीये.
आणि असाच डान्स केलाय?
हो, हो, हो. केला मी. ओके. <chuckles>
ती आहे मात्र तुडतुडी.
आमची रूम पूर्ण विक्स आणि अ, काय आयोडेक्स आयोडेक्स सॉरी च्या वासानी सुगंधित झाली होती.
आयडेक्स.
<laughs>
आणि मला हे डान्स तुमचं बघायचं आहे आणि परफॉर्मन्स माझ्या मते कमाल असतील, कारण दोन मालिका एकत्र आहेत. सो फक्त जाता जाता प्रेक्षकांना सांगाल कुठली कुठली गाणी मराठमोळी गाणी आहेत छान, ते कुठले जरा सॉंग्स एक हिंट दिलीत तर बरं पडेल.
हे बघा, रोमॅन्टिक गाणी पण आहे, रोमॅन्टिक गाणी पण आहेत.
हां, ती देईल. <laughs>
आता सिन्स लग्न आहे आणि पार्थ आणि अ, नंदिनीताईचं, त्यामुळे काही ते एखादा रोमॅन्टिक डान्स तर तुम्हाला बघायला मिळेलच डेफिनेटली. आणि अ, आपला अर्जुन, सायली, तन्वी सगळेच अ, आहेत, त्याच्यामुळे रोमॅन्टिक डान्स बघायला मिळणारच आहेत. एनर्जेटिक पेपी गाणीसुद्धा ह्या संगीतमध्ये असणारच आहेत. सो असं एक म्हणजे अ, सगळे मूड्स आहेत ह्या संगीतमध्ये. ती गाणी कुठली आहेत वगैरे ते सांगत बसलो तर मग त्या सरप्राईजला काही मजा नाही राहणार.
आणि फक्त म्हणजे की भाऊ-बहीण आणि आम्हीच असं नाही, तर आमचे आई-वडीलही म्हणजे सा- सगळ्यांचाच पार्टिसिपेशन आहे. सो धमाल आहे हा.
ओके, फक्त मला एक जाता जाता सांगशील, तुझा संगीत सोहळ्याचा हाच कॉस्ट्युम आहे?
नाही. <laughs> अ, नाही, आता ते रेग्युलर जसे आपले जसा सगळा जो ड्रामा आहे तो आणि अ, संगीतचं मग आम्ही वेगळे रेडी होतो आणि परफॉर्म करतो असं.
पण ह्याच्यातही काही ट्विस्ट? तोही सिम्पल असणार आहे तुझा, तुझ्या कॅरेक्टर प्रमाणे.
अ, आता ते कोण कसं बघतं त्याच्यावर आहे. <laughs>
हे काही असू दे ना, जर आता त्या माणसाचं सौंदर्य जास्त महत्त्वाचं आहे. आणि जसं मी <laughs> चला चला नाही आता करू, आता सासरी जाणारच ग, आता आम्हाला कौतुक करू दे.
चला, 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 चला. <laughs>
<laughs> नाही ताई, ती दिसतेच ती गोड, काही तिने अ, म्हणजे आणि ती कॅरी पण खूप छान करते.
मला वाटलं ती साडीत नाचणार.
So yes, <laughs>
Thank you so much. आणि हा परफॉर्मन्स बघण्यासाठी आम्ही आणि प्रेक्षक सगळे उत्सुक आहेत. पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
thank you so much.
आणि अ, जाताना आम्ही हेच सांगू इच्छितो सगळ्यांना की प्लीज प्लीज बघायला विसरू नका आमचा हा महासंगम आणि अ, आमची मालिका Lagnanantr Hoilch Prem, सोमवार ते शुक्रवार, शनिवार, शनिवारी पण बघा संध्याकाळी सात वाजता. <laughs> हो, thank you.